आज कोकण सम्राट लावून 5 वर्ष आपल्याकडं झालेले आहेत आणि 5 वर्षाचा मी माझा अनुभव तुमच्यापुढं मांडत आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. मित्रांनो, कोकण सम्राट व्हरायटी ही दरवर्षी येते. कोकण सम्राट ही व्हरायटी 15 मेच्या आसपास तयार होते. कोकण सम्राट व्हरायटीचा प्रत्येक फ्रूट 450 ते 500 ग्रॅम प्लस आहे. आकार खूप सुंदर आहे. चवीला हापूससारखा, टॉमी ॲटकिनसारखा आकाराने थोडा मोठा असल्याकारणाने भविष्यात आपल्याला हापूसला पर्याय म्हणून हा कोकण सम्राट हा आंबा बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी संशोधित केलेला हा आंबा उत्कृष्ट आंबा आणि हापूसला पर्याय म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात आपण लागवड करू शकतो.